Friends, my name is Poonam Pralhad Maske. मी आज तुम्हाला या पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे आजींचा ज्ञान खजिना. या पुस्तकाच्या लेखिका आहेत तृप्ती तृप्ती अंतराळकर. या पुस्तकाची किंमत आहे तीस रुपये. मी आज तुम्हाला या पुस्तकाविषयी काही माहिती सांगणार आहे. या पुस्तकामध्ये एकूण पाच गोष्टी लिहिलेल्या आहेत. ह्या गोष्टी खूप छोट्या आहेत आणि खूप मजेदार पण आहेत. आपल्याला त्यातून खूप सारे काही बोध घेण्यासारखे आहे की मी काय आणि मी त्या गोष्टी वाचल्या आणि मला त्यामधून काय समजले आज मी ते तुम्हाला सांगणार आहे. या यामध्ये पाच गोष्टी आहेत आणि मी त्या सर्वही वाचल्या. मी आज तुम्हाला त्यातून मला काय बोध मिळाला ते सांगणार आहे. या या गोष्टीतून आपल्याला तात्पर्य बोध घेण्यासारखे खूप काही आहे. मी एक गोष्ट वाचली, आ आजींचा वाडा. एका गावामध्ये एक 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 गाव होते. त्या गावामध्ये त्या गावामध्ये शीतल नावाची आजी राहत होती. तिचा तिचा खूप मोठा वाडा होता. तिला असे वाटत असे की तिला तिचे लहानपणापासूनच असे स्वप्न होते की मा मी मोठे बनून डॉक्टर होणार, मी काहीतरी होणारच. म पण तिच्या काही आर्थिक परिस्थितीमुळे तिला शिकता आले नाही आणि ती ती डॉक्टर बनण्याच्या बनण्याच्या आधी ती तिला काही पैशांची गरज होती, पण त्या तिच्या आर्थिक परिस्थितीमुळे, तिच्या गरिबीमुळे ती डॉक्टर बनू शकली नाही, कारण तिच्या आईबाबांजवळ पैसे नव्हते. आणि त्या आजीला असे वाटत असे की मी आता मला आता मोठ्या घरी दिले आहे आणि माझे तर आता लग्न झाले आहे, पण मला तिथलचे लोक काही शिकवणार नाही. पण तिथलचे लोक तर खूप प्रेमळ आणि दयाळू आहेत, ते मला दुसऱ्यांना शिकवू देतील. त्यांना असे वाटेल मी शिकेल आहे आणि खरंच मी शिकेल आहे. आणि मी त्या वा त्या असे म्हणतात की त्या त्या वाड्यात काही लेक लो लेकरं आहेत आणि ते लेकरं खूप हुशार आहेत आणि खूप चतुर आहेत. मी त्यांना दररोज शिकवत जाईल, मी त्यांना दररोज शिकवत जाईल, असा तिने तिच्या असा तिने तिच्या आईवडिलांना आग्रह केला. तिचे आईवडील म्हणाले, हो, तुझा हा आग्रह आम्ही तुझा हा आग्रह आम्ही घेतो. तर ती म्हणाली, हो बाबा, मी माझ्या वाड्यातील सर्व लोकांना मी माझ्या वाड्यातील सर्व लेकरांना खूप शिकवेन आणि त्यांना माझे जे स्वप्न होते ते स्वप्न पूर्ण करायला लावेन. आणि ती ती आजी दररोज त्या लेकरांना शिकवत असे. आ आणि एके दिवशी एके दिवशी ते ल ती जी आज शीतल आजी सर्व लेकरांना शिकवत असे आणि दररोज ते लेकरं त्या शीतल आजीला काही ना काही प्रश्न विचारत असे. ती शीतल आजी खूप हुशार होती आणि ती दररोज त्या लेकरांना प्रश्नांचे उत्तर द्यायची. एके दिवशी एके दिवशी एक ए एके दिवशी एक मुलगा म्हणजेच त्याची बारावी पूर्ण होऊन तो म्हणजेच तो नागपूर तो पुण्याला गेला आणि तिथे अकॅडमीमध्ये भरती झाला आणि तेव्हा तो पोलीस झाला. त्या त्या तो पोलीस झाला आणि तो त्या आजीला म्हणाला, आई तुमचे खूप खूप उप उपकार, तुम्ही तुमच्यामुळे तर आज मी पोलीस झालो आहे ना. तर या गोष्टीतून आपल्याला एवढेच तात्पर्य तात्पर्य मिळते की आपण कोणालाही दे दिल्याने आपले ज्ञान कमी होत नसते. आणि मी एक दुसरी गोष्ट वाचली, म्हणजेच मला त्यामधून जे काही समजले तेही मी तुम्हाला सांगणार आहे. झाडे लावा झाडे जगवा हा त्या गोष्टीचा बोध आहे. एका एका गावामध्ये एका गावामध्ये रत्नमाला नावाची एक बाई राहत होती आणि तिथे काही मुलंही होते. त्या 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 गावातील एक वाडी होती आणि त्या वाडीचे नाव गुलमोहर असे होते. त्या वाडी त्या वाड्यातील काही मुलं म्हणाले, अहो काका, आपल्या आपल्या वाडीचे तर नाव गुलमोहर आहे ना? तर ते काका म्हणाले, हो रे बाळा, आज आपल्या गुलमोहरात खूप मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि ते काका म्हणाले, आपण जर आजच्या या दिवशी आपण जर आजच्या या दिवशी जर गुलमोहराचं झाड आपल्या वाड्याच्या बाहेर एक मोठे झाड लावले तर आपल्या वाड्याचेही नाव गुलमोहर असेच आहे आणि आपण गुलमोहराचे झाड जर आपल्या आपल्या वाड्याच्या बाहेर जर लावले तर चांगलंच होईल ना? तर हो, ते त्या त्या ते सर्व मुलं म्हणाली, हो चांग चांगलंच होईल. आणि आणि त्या सर्वांनी सर्वांनी मिळून गुलमोहर गुलमोहराची झाडे लावली. आणि एके दिवशी एक बाई तिथून जात होती, म्हणजे ती रत्नमाला ताई ती तिथून जात होती आणि एके दिवशी आणि एके दिवशी ती रत्नमाला तिच्या शेळीने तिथलचा पाला खाल्लेला होता. त्या तो झा ते झाड खूप मोठे झाले होते आणि त्या झाडाला त्यांनी एक सरकारकडून सरकारकडून एक एक गोफणीसुद्धा आणली होती आणि त्या गोफणीने त्या झाडाला गुंडाळून घेतलेले होते, मग ते ते कोणी खाऊ नये म्हणून. न तर त्या त्या रत्नमाला ताईने तिच्या शेळीला सर्व सर्व त्या झाडाच्या फांद्या, गुलमोहराच्या झाडाच्या फांद्या तोडून टाकल्या आणि ती शेळी म म मस्तपणे खात होती. पण त तेव्हाच मयूरने ते बघितले आणि मयूर तिथे पळत आला, म्हणाला, अहो अहो रत्नमाला काकू, तुम्ही का तोडताय? तर त्या रत्न रत्नमाला बाई म्हणाल्या, अरे तुला काय करायचं, हे तर सरकारचं आहे ना. तर ते मुलं म्हणाली, सरकारचं तर आहे पण हे झाड आम्ही लावलं आहे. तर ती रत्नमाला काकू म्हणाली, बरं बरं. आणि ती म्हणाली, मी फांद्या तोडणारच. तर सर्व मुलं म्हणाली, आम्ही आत्ताच्या आता पोलिसांना फोन करू. तर ती रत्नमालाबाई जरा जरा भिली आणि म्हणाली, हो बाळांनो, मला माफ करा, मी झाडांना तोडत होते तोडत होते, पण आपण या झाडाच्या जीवावरच जगतो. म्हणजेच झाडे लावा झाडे जगवा या गोष्टीचा हा बोध आहे. धन्यवाद. धन्यवाद.